नमस्कार शेतकरी बांधवांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या हप्त्या संदर्भात मोठी अपडेट आली आहे मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सव्वा हप्ता किती तारखेला वितरित केला जाईल आणि कोण कोणत्या शेतकऱ्यांना तर मित्रांनो राज्य शासनाने या नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात महत्वपूर्ण जी आर निर्गमित केला आहे तेव्हा मित्रांनो या जी आर विषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा तर चला जास्त वेळ घालवता व्हिडिओ सुरु करूया तर पहा मित्रांनो दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने निर्गमित केलेला हा जी आर आहे तर बघा केंद्र शासनाने अल्प व अल्प भूधारे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी के केंद्र पुरस्कृत योजना राज्यात दिनांक एक बारा दोन हजार अठरा पासून राबवण्यासाठी एक जी आर निर्गमित करून मान्यता दिली आहे तर या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना व त्यांच्या कुटुंबांना रुपये दोन हजार रुपये या याप्रमाणे तीन समान हप्त्यात वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात आणि सदर योजनेचे स्वरूप शेतकऱ्यांना उत्पन्न वाढवण्यासाठी राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्यात राबवण्यात आली आहे तेव्हा या नमो शेतकरी निधी योजनेच्या अंमलबजावणी करीता प्रशासकीय निधी वितरणासाठी नियंत्रण अधिकारी व निधीचे आहरण तसेच स वितरण करण्याकरिता अधिकारी करण्याची बाब शासनाच्या दिन होती तर मित्रांनो ही नमो शेतकरी निधी योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी आणि त्याचे हप्ते लाभार्थ्यांना वेळेवर वितरित करण्यासाठी अधिकारी सा यांची अशा प्रकारे निवड करण्यात आली आहे तसेच मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सव्वा हप्ता लाभार्थ्यांना वितरित करण्याची हालचाल सुरू झाली आहे आणि सव्वा हप्ता कधी वितरित केला जाईल तसेच कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळेल ते पहा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जेव्हा हप्ता वितरित केला जाईल तेव्हा या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा शेतकऱ्यांना वितरित केला जाऊ शकतो अंदाजे पंचवीस फेब्रुवारी पर्यंत हप्ता केव्हाही वितरित शेतकऱ्यांना केला जाऊ शकतो तर अशा प्रकारे मित्रांनो या नमो शेतकरी महासन्मान निधी योजने संदर्भातील ही छोटूशी परंतु महत्वपूर्ण अशी अपडेट होती मित्रांनो व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा धन्यवाद